मित्रांनो, उद्याचा रूट आहे राहिलेलं गंगापूर आणि जाताना शेवगाव नेवासा, आणि दोन तीन दिवसानंतर रूट राहील नांदेडचा. तर त्यामध्ये बीड, जालना, आपलं बीड, परभणी आणि नांदेड पार बॉर्डरपर्यंत, तेलंगणा बॉर्डरपर्यंत. त्याच्यानंतर बघू सोलापूर, सातारा, सांगली तो भाग राहील. तर सध्या इथंच थांबूयात, व्हिडिओ बघा. मित्रांनो नमस्कार, मी सुरेश घुटे, ग्रामीणवाडी या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपण आलो आहेत गणेश दादा मरमट ना, मरमट, आणि हे जवळजवळ अडीच वर्षापासून वेटिंगला होते.
मरमट.
फायनली यांचा आज नंबर आलाय आणि माझं नशीब चांगलं, मला त्यांची भेट घ्यायला मिळाली आणि फार चांगला स्वभाव आहे. आणि त्यांचं जवळजवळ इथं पाच सहा एकर क्षेत्र आहे, त्या क्षेत्रामधून आपला हा पॉईंट सापडा. इकडे बघा, खाली ही तार अजून त्याचा खुटी वगैरे ठोकायची. इथं मला वाटतंय दोनशे वीसच्या आतमध्ये शेवटची लाईन क्लोज होईल आणि अडीचशे फूट बोर करावं लागेल. या भागामध्ये, वैजापूर भागामध्ये भयानक पाण्याची कमतरता आहे. हे मी आत्ता नाही सांगत, तीन वर्षापासून सांगतोय. फार छोट्या छोट्या लाईन आहेत या आकाराच्या, त्या जर दोन तीन एकत्र आल्या तर मला वाटतं एक ते सव्वा दीड इंचापर्यंत पाणी सापडते. फार मोठे पाणी काय या क्षेत्रामध्ये सध्या तरी नाहीत. उंची दोनशेच्या आतमध्येच, खाली खोलवर मला वाटतं एक अपवादात्मक एखाद्या ठिकाणी दोनशे चाळीसच्या आतमध्ये पाणी होते. दोनशे चाळीस नंतर काहीच नाही. मला वाटते कोणी पाणी शोधकांनी हट्ट करू नये या भागामध्ये आल्यावर. गंगापूर, वैजापूर चारशे जाऊ द्या, पाचशे, बाहेरच्या भागासारखा पार्ट नाही आहे. फॉल्टी मटेरियल तीनशेच्या नंतर लागतोय असं वाटते. फॉल्टी मटेरियलवर जर चारशे फुटापर्यंत दाखवते तर फॉल्टी मटेरियलवर जाईल याची काळजी घ्यावी. म्हणजे माझ्या जे अनुभवात आलं ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. जे पाणी शोधक इकडे येत असतील, भरपूर पाणी शोधक महाराष्ट्रातून ह्या भागात येतात, पाणी शोधतात. भयानक लाईन ड्रॉप आहेत सध्या. मला वाटते बऱ्यापैकी पाणी एंडिंगला आहे, म्हणजे संपलंच असं सम समजून चला. ज्या बारामाही प्रवाही लाईन आहेत तेवढ्या आकाराच्या आहेत. मला वाटतं त्याच्यावर एक पंप फक्त पाच दहा मिनटं चालू शकतो, त्याच्यानंतर चालतच नाही. म्हणजे ते पिण्यासाठी पाणी त्यांना वर्षभर राहतंय.
लाईन छोट्या आकाराच्या आहेत, हार्डनेसमधून आहेत, जादा हार्डमधून आहेत, त्याच्यामुळे पुढं जाणारं प्रेशरसुद्धा कमी आहे. म्हणजे जेवढं पाणी साठतंय तेवढं साठतंय, म्हणजे तेवढं तुम्हाला चोवीस तासात बाहेर येते, नाही तर मग बऱ्यापैकी प्रॉब्लेम आहे की नाही.
हो सर.
पाणी प्यायचं तर इकडं सुद्धा अडचण येणार आहे. यांनी एक आता ही नदी आहे, नदीत विहीर खाल्ली, तिला पाणी नाही, म्हणजे विशेष आहे की नाही.
हो.
अडीच वर्ष झाले ना तुम्हाला वाट बघून. चला
हा, अडीच मी.
<laughs> चला मित्रांनो, जे जे माझे मित्र भरपूर दिवसाचे वेटिंग होते वैजापूरचे, त्यांना आज मी कव्हर केले. आणि जे आता महाराष्ट्रातून जे बाकी ठिकाणी राहिले आहेत, लातूरसारख्या ठिकाणी असतील, धाराशिवसारख्या ठिकाणी असतील, नांदेडसारख्या, कोल्हापूर या भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी माझे मित्र राहिले असतील, फार ते दोन वर्षापासून, दीड वर्षापासून, दोन वर्षापासून वेटिंगला आहेत, ते सगळ्यात पहिले कव्हर करणार आहे. नंतर बाकी टीम का आपण मोर्चा वळवणार आहे. तर चला मित्रांनो, हा या भागामध्ये पुन्हा सांगतो मी रिपीट, जे बी पा पाहणारे दर्शक आहेत किंवा पाणीशोधक आहेत त्यांना एकच विनंती आहे की बाबा यापुढे येणाऱ्या काळात ह्या भागामध्ये खास करून गंगापूर, वैजापूर, नांदगाव, येवला, चांदवड, सटाणा, मालेगाव, जालन्याचा काही भाग आहे, भयानक परिस्थिती आहे या भागामध्ये. पाणी पर्क्युलेशन फार छोट्या छोटं आहे आणि लाईन जादा फिरताना दाखवतात, नारळ जास्त प्रमाणात उचलताना दिसतो, मशीन जादा प्रमाणात फिरते, असं वाटतं भरपूर पाणी, पण असं पाणी नसते. मी जेवढे पॉईंट आज चेक केले बऱ्यापैकी चार चार लाईनवर दिलेले पॉईंट ड्रॉप लाईनवर आहेत आणि त्याचं होणारं नुकसान फार शेतकऱ्याला मोठं होतं. आणि पाणी शोधकाची बी मानसिक स्थिती फार वेगळी होती की बाबा अरे का नाही पाणी लागलं, आपण तर चार लाईनवर पॉईंट बघितला होता. त्याचीही चूक नसते, शोधताना तो भरपूर प्रयत्न करून शोधत असतो, पण शेवटी प्रॉब्लेम येतो फॉल्टी मटेरियलवर. फॉल्टी मटेरियलवर फक्त या लोखंडी रॉडवरच तुम्ही शोधू शकता. फॉल्टी मटेरियल, ड्रॉप लाईन अन्यथा कशावर शोधता येत नाहीत, हे मी सिद्ध करून दाखवले. त्याच्यामुळे मला असं वाटतं पाणी शोधकांनी तुम्हाला काय प्रयोग करायचा तो करा, पण बरोबर तारा ठेवा. त्या तारावर ज्यावेळेस तुम्ही त्या लाईनवर चालता त्यावेळेस त्या ड्रॉप लाईन दाखवतात. त्याच्यामुळं थोडा अभ्यास करताना विनंती करेल, माझं ऐकायचं नसेल तरी नका ऐकू, पण तुमच्या मनाला एक विचार प्रश्न विचारून बघा की आपल्याला काय करायला हवं. ज्यावेळेस तुमची तुमचं तुम्हाला सुद्धा त्रास होतो पाणी शोधकांना की बाबा पाण्याचा पॉईंट चार लाईनवर दिला, एकाच लाईनला पाणी लागलं ते पण एवढंच, त्याच्यावर ना शेतकऱ्याची मोटर चालते ना तुमची मानसिकता ठीक राहते किंवा तुम्हाला होणारा आनंद, शेतकऱ्याला होणारा आनंद, याच्यात दुःख तयार होतं आणि मग दोघांच्या मनात एक तेढ तयार होती, बाबा का नाही पाणी लागलं. यांनाही वाटतं अरे पाणी शोधक चांगला होता पण काय प्रॉब्लेम आला, चार लाईनवर पॉईंट दिला. ज्यावेळेस आपण पॉईंट देताना सगळं सांगतोय तर चार लाईन आहेत, तीन लाईन आहेत, दोन लाईन आहेत, त्याच्यामध्ये एक लाईन ड्रॉप जाते. तर मला माझ्या नवीन ज्यावेळेस आपण प्रोजेक्ट माझे आठ दहा वर्षापूर्वी तशी अडचण यायची, नंतरही आपल्या ह्या प्रोजेक्टमध्ये तीन लाईनमधून एक लाईन ड्रॉप जायची, आपण शोधलं एक लाईन ड्रॉप का जाते, अरे मग बाबा हे अडचण कळाल्यानंतर आपण हा प्रयोग केला आणि या प्रयोगाच्या अंती आपल्याला ते यश मिळालं आणि त्याच्यामुळे आता सहसा ड्रॉप लाईन बऱ्यापैकी जात नाही. पाणी कमी जादा होते पण ड्रॉप जात नाही. बऱ्यापैकी आता हे समजतं की बाबा एवढी लाईन आहे का एवढी आहे का थोडी मोठी असावी, पाणी किती प्रेशरचं असावं ते अंदाज येतात. आणि ह्या भागामध्ये मला वाटतं एक इंची पाणी लागणं म्हणजे फार समाधानकारक आहे, बरोबर आहे की नाही?
हो सर.
तर चला मित्रांनो, आता काय जादा बडबड करणार नाही. उद्याचा रूट राहील अं, आज आम्ही अं, याचं करतोय, कन्नड कंप्लीट करतो. कन्नडनंतर जाताना शेवगावचा काही नेवासा शेवगावचा भाग आहे आणि गंगापूरचे जे आता राहिले असतील मित्रमंडळी त्यांनी कॉल करावेत. तर चला मित्रांनो, दोन दिवसानंतर नांदेड रूट राहील, नांदेडवानी कॉल करावे. बाकी मला वाटते कोणी कॉल करायची त्या रूटवर जे जे बी असतील, बीड, जालना, परभणी, नांदेड. चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच. जादा बडबड करणं करता आजचा पार्ट इथंच थांबू. भेटू भागात. नमस्कार, धन्यवाद.